अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचे आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि श्रावण महिन्यातला आज दुसरा सोमवार आहे. ह्या श्रावण महिन्यामध्ये संपूर्ण महिनाभर शिव जे आहेत ते ह्या पृथ्वी तलावरती वास करत असतात आणि आपण सोमवारी शिव जास्तीत जास्त सोमवारी शिव शिव म्हणजे शिव शिवाची किंवा महादेवाची शिवशंभोची पूजा केली, उपासना केली, काही उपाय केले तर ते उपाय सेवा आपल्या फायद्याचे होतात किंवा आपल्याला काय दोष असतील, काय अडचणी असतील तर त्यातून आपली मुक्तता होते. तर आज दुसरा सोमवार आहे आणि ह्या दुसऱ्या सोमवारी सायंकाळी तुम्हाला अशी एक सेवा करायची आहे. ती सेवा करत असताना तुम्हाला तुमच्या घरातले वास्तुदोष, घरातली नकारात्मकता, अलक्ष्मी, भांडणे, मुलाची वडिलांची, आईची, मुलाची, नवरा बायकोंची भांडणं, घरात कोणाशी कोणाचं पटत नसेल, सतत वारंवार कोण नाही कोण आजारी पडत असेल किंवा आलेला पैसा टिकत नसेल, ह्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. कारण आज श्रावणातला दुसरा सोमवार आहे आणि सोमवारी सायंकाळी जर तुम्ही हा मी सांगितलेला उपाय केला तर त्याचा फायदा निश्चितच तुम्हाला होईल. उपाय साधा आहे, सोपा आहे, पण अगदी शंभर टक्के खात्रीशीर आहे. कारण आपण सोमवारी अशा काही वस्तू घरामध्ये जर प्रज्वलित केल्या, कापरासोबत जाळल्या, समजा अमावस्या, पौर्णिमा, विशिष्ट तिथी, सण, तसंच श्रावणातल्या सोमवारी जर अशा काही विशिष्ट गोष्टी जर आपण कापरासोबत जाळल्या तर आपल्याला घरातले जे काय दोष आहेत, घरातले संकट आहेत, घरातल्या अडचणी आहेत, दारिद्र्य आहे, जे काय ते सगळं निघून जाऊन आपल्याला त्याचा फायदा होत असतो. म्हणून हे मी जे उपाय सांगते ते उपाय तुम्ही नक्की करत जा. उपाय साध्या आणि सोप्या गोष्टीपासून आहेत पण अगदी महत्त्वपूर्ण आहेत. हे उपाय तुम्ही बघा, आता तुमच्या घरामध्ये वारंवार भांडणं होत आहेत किंवा तुमच्या घरामध्ये नवरा खूप खूप काम करतो आणि ख खूप पैसे घेऊन येतो घरी, पण आलेला पैसा टिकत नाही आहे. आज पन्नास हजार आले तर उद्या तीस चाळीस हजार त्यातले दवाखान्याला जातात, कोण नाही कोण आजारी पडतं, घरातली एखादी वस्तू ना दुरुस्त होते ती वस्तू दुरुस्त करायला पैसे जातात. ह्या सगळ्या गोष्टी होऊ नयेत म्हणून पितृदोष जावा, पिढ्यानपिढ्याचा पितृदोष जावा, नकारात्मकता जावी, वास्तुदोष जावे, ह्यासाठी हे उपाय मी सांगते. हे उपाय तुम्ही करत जा. एक हे हे जे आपल्या घरातले त्रास आहेत, हे त्रास आपल्याला होतात त्यावेळेला आपण काय करतो, एखाद्या गुरुजीकडे जातो आणि कुंडली दाखवतो आणि ती कुंडली बघितल्यानंतर ते गुरुजी सांगतात की तुम्ही ही शांती करा, तुम्ही ही अंगठी वापरा, तुम्ही ती अंगठी वापरा किंवा तुम्ही हे करा ते करा. पण प्रत्येकालाच शक्य नसतं एवढे पैसे खर्च करून, कारण आता शांती करायला गेलं तर दहा ते पंधरा हजार रुपये खर्च असतो. अंगठी करायला गेलं तर दोन तीन चार हजार पाच हजार जसा खडा घेईल जसं अंगठी सांगतील तशा पद्धतीने आपल्याला खर्च असतो. म्हणून मी तुम्हाला जे उपाय सांगते ते अगदी घरातल्या वस्तूपासून आणि कमी खर्चातले हे उपाय आहेत, त्यामुळे नक्की उपाय करत जा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा, स्किप न करता बघत जा, कारण एखादा पॉईंट तुमचा स्किपमध्ये अडकतो आणि मग तुम्ही उपाय करत असताना अर्धवट करताना त्याचा फायदा होत नाही. हे उपाय जे आहेत ते मी करते स्वतः, मलाही अनुभव आहे म्हणून मी तुम्हाला हे उपाय सांगत असते. तर बघा, आज संध्याकाळी तुम्हाला असा एक उपाय करायचा आहे की त्यामुळे तुमच्या घरातली नकारात्मकता दूर होईल, वास्तुदोष दूर होतील, घरात लक्ष्मी टिकत नसेल म्हणजे आलेला पैसा टिकत नाही, नवऱ्याचा व्यवसाय तो वाढेल, मुलांना नोकरी लागेल, मुलं लग्नाची असतील त्यांची मुलांची लग्न होतील, म्हणजे कुठलीही घरातली कठीणातील कठीण अडचण असेल तर ती शंभर टक्के तुमची अडचण पूर्ण होणार. काय करायचं बघा, संध्याकाळी सहा ते नऊ हा अगदी जो वेळ जी वेळ आहे ती अगदी का म्हणजे तुम्ही यावेळी जर उपाय केला तर त्याचा फायदा निश्चितच होणार. रात्री सहा संध्याकाळी सहा ते रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय केला तर चालतो, पण सहा ते नऊ जर हा उपाय केला तर त्याचं फळ लवकर आणि निश्चितच तुम्हाला चांगलं मिळतं. तर उपाय बघा जो आहे तो सायंकाळी सहा नंतर आपल्या देवघरामध्ये बसायचं आहे, एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. त्या मातीच्या भांड्यामध्ये समजा तुमच्याकडे मातीचं भांडं नसेल, पंती नसेल तर स्टीलची एखादी डिश घ्या, एखादी स्टीलची वाटी घ्या, त्यामध्ये तुम्ही पिवळी मोहरी मूठभर टाकायची. समजा तुमच्याकडे पिवळी मोहरी पिवळी मोहरीची डाळ नाही तर पिवळी अखंड मोहरी जी केंद्रामध्ये मिळते ती मोहरी मूठभर घ्यायची. समजा तुमच्याकडे मोहरी नसेल तर अखंड तांदूळ घ्यायचे मूठभर, त्यामध्ये दोन लवंगा जे पुढं फूल असतं न तुटलेल्या न फुटलेल्या अशा दोन लवंगा, पाच भीमसेन कापूर. बघा, भीमसेन कापूर जो आहे तो नैसर्गिक आहे, झाडाचा आहे, त्यामुळं तुम्ही भीमसेन कापूर घेतला तर कुठलेही उपाय करत असताना त्याचा फायदा आपल्याला लवकर होतो. आणि दररोज तुम्ही सकाळी संध्याकाळी समजा घरामध्ये जर भीमसेनी कापूर प्रज्वलित करून संपूर्ण घरभर फिरवला तर तुमच्या घरातली नकारात्मकता, वास्तू दोष जातात. एवढं भीमसेन कापूरमध्ये ताकद असते आणि भीमसेन कापूर एवढा प्रभावशाली आहे.
म्हणून भीमसेन कापूर घ्या. जर नसेल तुमच्याकडे तर आज तुमच्याकडे जो कापूर आहे तो घ्या, पण उद्या परवा तुम्ही कधीही मार्केटमध्ये जाल तेव्हा पूजेच्या दुकानात साहित्य मिळतं, तिथून तुम्ही भीमसेन कापूर आणा. मला वाटतंय साठ सत्तर रुपयाला पाकिट आहे. तो वीस तीस रुपयाचा कापूर आणून तुम्हाला फायदा होणार नसेल आणि सत्तर ऐंशी रुपयाचा कापूर आणून फायदा होणार असेल तर वीस तीस रुपये जादा गेले तर तुम्हाला दुःख होता कामा नये, कारण इकडे तुम्हाला त्याचा प्रभाव लवकर मिळून तुमच्या घरातलं दुःख, संकट, जे काय आर्थिक अडचणी आहेत त्या सगळ्या दूर होणार असतात. पाच भीमसेन कापूर आणि त्यावरती एक दालचिनीचा तुकडा ठेवायचा. बघा, सगळ्यात पहिल्यांदा मातीचं भांडं घ्यायचं किंवा वाटी घ्या, स्टीलची, पण स्टीलची वाटी किंवा मातीचं भांडं, जर्मल, ॲल्युमिनियम, काच, प्लास्टिक असलं काही नाही. एक मुठभर मोहरी किंवा पिवळी मोहरी किंवा अखंड तांदूळ, त्यावरती दोन लवंगा ठेवायच्या, त्यावरती भीमसेन कापूर ठेवायचा आणि त्यावरती एक दालचिनीचा तुकडा ठेवायचा. श्रावणातल्या सोमवारी किंवा प्रत्येक सोमवारी एक दालचिनीचा तुकडा जर तुम्ही घरामध्ये जर जाळला तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येते, घरामधल्या अडचणी दुःख होतात, वाद भांडणं जे आहे ते दूर होतात, घरात घर आपलं हसतं खेळतं आनंदी होतं. म्हणून हे तुम्ही दालचिनीचा तुकडा त्यावरती जाळायचा. हे देवासमोर बसून प्रज्वलित करायचं आणि महामृत्युंजय जप करायचा. त्यानंतर तुम्ही हे कापूर संपूर्ण घरभर फिरवायचा आणि तुमच्या घरातले जे काय दोष आहेत, वास्तुदोष, नकारात्मकता, कोणी करणी बाधा केली असेल, शत्रुपीडा असेल, मुलांचे काय मुलांना त्रास असेल, पतीला त्रास असेल, तुमच्या नवरा बायकोंच्यात भांडणं असतील किंवा अजून काय असेल ते सगळं निघून जाईल, कारण तेवढी ताकद त्या दालचीनमध्ये असते. म्हणून हे करायचं आणि संपूर्ण घरभर हे कापूर फिरवायचं आणि त्यानंतर हे तुम्ही देवघरात ठेवायचं, कारण त्यामुळं तुमच्या घरातली सगळी नकारात्मकता निघून जाते, अलक्ष्मी निघून जाते आणि लक्ष्मी प्राप्ती होते. त्यानंतर बघा, तुमचं महत्त्वाचं काम आहे किंवा कुठलंही काम आहे, इंटरव्ह्यू आहे, तुम्हाला एखादा प्लॉट घ्यायचा आहे, घर घ्यायचं आहे, खूप महत्त्वाचं बिझनेस चालू करायचा आहे, तर तुम्ही त्यावेळेला तुम्ही बाहेर पडत असताना ज्या कामासाठी जाणार आहे त्या कामाला जात असताना तुम्ही हात रुमाल असू दे किंवा एखादा पाऊच असेल, तुमचं ऑयलेट असेल, पर्स असेल, त्यामध्ये दोन भीमसेन कापूरच्या वड्या ठेवायचं. त्यामुळे तुमचं कुठलंही काम शंभर टक्के होणार, कारण राहू आणि केतूचा प्रभाव होऊन तुमची कामं होतात. त्यानंतर बघा, तुमच्या घरामध्ये सतत कोण ना कोण वारंवार आजारी पडतं, सतत कर्ज होतं, सतत भांडणं होतात, म्हणजे काही ना काही कारणानं तुमच्या घरामध्ये भांडणे होतात. तर तुम्ही चिमूटभर तांदूळ आणि त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आणि ते पाणी घरभर सगळ्या शिंपडायचं. त्यामुळं तुमच्या घरातले दोष निघून जातील. तुमच्या घरातलं जे काय शत्रुपीडा, नकारात्मकता, वास्तुदोष हे सगळे निघून जातील, पितृदोष निघून जातील. म्हणून तुम्ही आज हे उपाय नक्की करा. हे उपाय केल्यानंतर तुमच्या आयुष्यात हळूहळू फरक पडायला सुरू होईल. हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा, मित्र मैत्रिणी, नातेवाईक, शेजारी, संबंधित. कारण बघा आपल्याला काय असतं, एक आपल्या लोकांची टेंडन्सी असते की आपल्यापुरतं बघायचं, माझं चांगलं झालं ना विषय संपला. पण असं कधीच करू नका. तुमच्या शेजारी कुणाला अडचण असेल, कुणाच्या घरात भांडणं असतील, कुणाच्या घरात पैसा टिकत नसेल, कोण वारंवार आजारी पडत असेल, कुणाची मुलांची लग्न किंवा नोकरी लागत नसेल, त्यासाठी त्यांना व्हिडिओ पाठवा. त्यांना सांगा आम्ही व्हिडिओ पाठवला आहे, तुम्ही बघा, त्यानुसार उपाय करा, ह्याचे फायदे आहेत असं सांगा. जास्तीत जास्त माझ्या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि माझ्या मुलीनं यूट्यूब चॅनल डेली व्लॉगचं चालू केलेलं आहे, तिच्याही व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. त्यानंतर माझ्या आणि माझ्या मुलीच्या जे काही आम्ही दोघींनी व्हिडिओ बनवलेत यूट्यूब चॅनलला, तर त्या दोन्हीही आमच्या दोघींच्याही तुम्ही चॅनलला तुम जास्तीत जास्त प्रेम दिलं आहे, जास्तीत जास्त सबस्क्राईब केला आहे. तुमचा सगळ्यांचा प्रतिसाद आम्हाला खूप खूप चांगला आहे. असाच तुमचा प्रतिसाद आम्हाला दोघींना पण राहू दे आणि दोघींनाही तुमचं प्रेम मिळू दे. तुमच्या प्रेम आणि प्रतिसादामुळेच आम्ही आमचे व्हिडिओ बनवायला प्रोत्साहित होतो आणि आमचे व्हिडिओ आम्ही बनवतो. आमच्या दोघींकडून तुम्हा सगळ्यांना श्रावण महिन्यातले जे सण वार व्रत वैकल्य आहे त्यासाठी खूप खूप शुभेच्छा. तुम्ही सगळे जे कोणी नवीन व्हिडिओ बघत असेल त्यात सगळ्यांनी माझ्या आणि माझ्या मुलीच्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. माझ्या मुलीच्या यूट्यूब चॅनलची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, सगळ्यांनी सबस्क्राईब करा. बरेच जण माझ्या मुलीच्या व्हिडिओला सबस्क्राईब करत नाही आहेत, तर अगदी प्रामाणिक सांगते, माझी मुली मुलगी खूप धडपडून हे व्हिडिओ बनवत असते, तिच्याही व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, कारण तुमच्या सगळ्यांचं सबस्क्राईब हेच आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. श्री स्वामी समर्थ.